Malegaon शहरात घडली आहे धक्कादायक घटना. बापानेच पोटच्या लेकीला दुथडी वाहणाऱ्या नदीत फेकलंय, नंतर स्वतःही नदीत घेतली उडी. याबाबत अधिक माहिती अशी की Malegaon शहरात असलेल्या अयोध्या नगर येथील राहणाऱ्या एका इसमाने आपल्या कौटुंबिक वादातून स्वतःच्या चार वर्षीय मुलीला गिरणा नदीच्या वाहत्या पाण्यात फेकून स्वतःही उडी मारली आहे. या संपूर्ण घटनेनंतर Malegaon शहर हादरलंय. क्षणभरात दोघांचे जीव धोक्यात गेले, मात्र स्थानिक युवक देवदूत ठरले. जीवाची पर्वा न करता नदी पात्रात उडी मारून वडील आणि मुलीला वाचवलंय. तत्काळ नागरिकांनी तसेच अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने मुलीला पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असून पित्याला अधिक तपासासाठी ताब्यात घेतलंय. या घटनेत जीव वाचवलेल्या युवकांनी देखील अधिक माहिती दिली आहे.
सोनवणे आम्ही मित्रांनी ती मुलीला त्यांनी आतमध नदीत फेकून दिलं, तर आम्ही पाहिली, आम्ही पळत पळत गेलो, ती मुलीला वाचवलं आणि ती वाचवताना बाकी सगळे मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं. पाणी भरपूर खोल आहे, तुम्ही बघू शकता पाणी किती खोल आहे आज.
बरं, किती वर्षाची होती ती?
ती चार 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 एक चार वर्षाची होती ती.
चार साडेचार वर्षाचे. तुम्ही येत कशासाठी आले?
आम्ही इथं गणेश कुंड बघायला जात होतो, तेवढ्यात माहिती पडलं, मग आम्ही उड्या मारल्या.
तुझं नाव काय?
श्याम अंकुश सोनवणे.
आता अवस्था काय?
हा, आता बरी आहे बुवा, तिचं पाणी पुणी काढलं आम्ही तोंडातून, मग आता तिला दवाखान्यात घेऊन गेलेले.
आता अवस्था
ती कुठं राहते ते काही माहिती नाही आम्हाला.
तुम्ही किती जणांनी वाचवलं?
आम्ही एवढे चार पाच जण. हा भाऊ होता,
पुढे
हा भाऊ होता आणि मी होतो, श्याम आणि
नाव सांगा. वामन माळी.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील धनवटे, Malegaon.